Biobees agro private limited, Nashik. मी संगमनेर अकोले विभागाचं काम बघतो. तर आज आपण हिवरगाव पावसा येथील अनिल दगडू पावसे यांच्या शेतावर आलेलो आहे. यांची डाळिंबाची बाग आहे साधारणपणे 700 झाडांची. तर यामध्ये SK बायोबीजचे काय काय मॉलिक्यूल वापरलेले आहेत आणि त्याच्यापासून काय फायदा झाला हे ते त्यांच्या अनुभवातून सांगा. तर तुमचं पहिलं नाव सांगा, मोबाईल नंबर सांगा आणि काय परिस्थितीत कोणते मॉलिक्यूल वापरले, बागेची काय परिस्थिती होती हे तुम्ही तुमच्या शब्दात सांगा.
नमस्कार, मी अनिल दगडू पावसे, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. तर मी SK बायोबीजचं पहिल्या बेसल डोसमध्ये आपले ग्रॅन्युल वापरले त्यांचे. त्याच्यानंतर सेटिंग अवस्थेमध्ये LD 10-10 वापरलं. त्याच्यानंतर तेलाच्या परिस्थितीमध्ये वातावरण चेंजमध्ये आपण स्कोर प्लस वापरले. 6-7 स्प्रे झाले असतील ते माझे. आणि नंतर माल हार्वेस्टिंगच्या 20 एक दिवस अगोदर फोस्टर डीप वापरलं. त्याच्याने कलर शायनिंग व्यवस्थित आली.
तर आता मला एक सांगा, ज्या वेळेला आपण ग्रॅन्युल वापरलं त्या ग्रॅन्युलचा फायदा काय वाटला आपल्याला?
हां. ग्रॅन्युलमधून झाडाला व्यवस्थित ग्रेनरी राहिली, पत्ती फ्रेश राहिली आणि परिस्थिती तेलाच्याच परिस्थितीमध्ये 2 वर्षापूर्वीच बाग काढून टाकण्याच्या मनस्थिती होतो, पण गडाख साहेब भेटले, <laughs> त्यांनी बाग काढून नाही दिला आणि आज अशी परिस्थिती, आज जवळजवळ 175 रुपये त्या रेटनी हार्वेस्टिंग चालू आहे. तर
एकंदरीत
हे फक्त SK बायोबीजमुळेच शक्य झालंय.
स्कोर प्लस बद्दल समाधानी?
स्कोर प्लसमुळे माझी 100% बाग वाचली, 100 नाही 101% बाग वाचली.
याच्यातून असं की तुम्ही पुढे किती क्षेत्र वाढवलं?
नाही, याच्यातून माझं आता जवळजवळ 1500 झाडं मी आता माझे पुढच्या वर्षी धरायला आहे मार्चमध्ये. आणि SK बायोबीजमुळे तेलामध्ये जे घबराट झाली होती ती पूर्णपणे दूर झाली.
LD मुळे आपल्याला काय सपोर्ट मिळाला एकंदरीत?
LD मुळे स्ट्रोक एकदम छान मिळाला पहिल्यांदा
आणि सेटिंग एकदम जाडकाडीला सेटिंग.
प्रॉपर झाली, हो.
आणि आता जे फोस्टर डीप मारलं आपण, फोस्टर डीप मारल्यानंतर बागेमध्ये किती फरक पडला?
बागेमध्ये म्हणजे साईजमध्ये पण 20-25 ग्रॅमनी वाढ झाली आणि कलर तर कलरवरच माल आज एवढ्या रेटने विकला जाऊ राहिला माझं.
शायनिंग ना
सगळ्या फळांचे कलर, आतल्या बाहेरच्या फळांचा कलर सेमच आहे.
इकडे.